नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. प्रेम करणाऱ्या प्रत्येक हृदयासाठी फेब्रुवारी महिना हा खूप खास असतो. याच महिन्यात चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे जगभरात साजरा केला जातो. तुम्हाला माहिती आहे का की व्हॅलेंटाईन डे फक्त चौदा फेब्रुवारीलाच का साजरा केला जातो? व्हॅलेंटाईन डेचा नेमका इतिहास काय, पाहूयात. व्हॅलेंटाईन डे दरवर्षी चौदा फेब्रुवारीला जगभरात साजरा केला जातो. सर्वप्रथम रोम राज्यातून व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यास सुरुवात झाली होती. प्रेमाची अभिव्यक्ती करणारा हा दिवस संत व्हॅलेंटाईन यांच्या बलिदानाचा दिवस म्हणून ओळखला जातो. रोममध्ये केलेडियस द्वितीय राजाच्या साम्राज्यात रोमन सैनिकांना लग्न आणि प्रेम करण्यावर बंदी घालण्यात आली होती. संत व्हॅलेंटाईनने या निर्णयाला विरोध करून काही सैनिकांचा विवाह लावून दिला. केलेडियसला हे समजल्यानंतर त्याने व्हॅलेंटाईनला तुरुंगात डांबलं. तुरुंगात असतानाच व्हॅलेंटाईनचा जीव जेलरच्या मुलीवर आला. प्रेम केल्याची शिक्षा म्हणून चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईनला फाशी देण्यात आली. फाशीच्या आदल्या दिवशीच व्हॅलेंटाईनने प्रेयसीला पत्र लिहिलं आणि पत्राचा शेवट your Valentine असा केला. इसवी सन चारशे शहाण्णव साली जगात सर्वप्रथम व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात आला. प्रेमाचा दिवस साजरा करण्यासाठी एक विशिष्ट असा दिवस असण्याची प्रथा फार पूर्वीपासूनच चालत आली होती. त्यानंतर पाचव्या शतकात रोमच्या पोप गेलेसियस यांनी चौदा फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. या दिवसापासूनच रोमसह जगभरात दरवर्षी चौदा फेब्रुवारी हा दिवस मोठ्या थाटामाटात व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जाऊ लागला.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.